नमस्कार मंडळी, अभिराज कलेक्शनच्या नवीन कोऱ्या भागात तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार, श्री साईनाथाय नमः. यंदा वटपौर्णिमा दहा जून दोन हजार पंचवीस रोजी आहे. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ मासातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री पौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी स्त्रिया वडाची पूजा करतात. यामागे भाव असा असतो की जन्मोजन्मी मला हाच पती मिळो, असा ह्याचा भाव असतो याच्या मागचा. या दिवशी सावित्रीने सत्यवाना सत्यवानाचे प्राण यमाकडून परत आणले होते. यामुळे या दिवशी वडाची पूजा केली जाते. वटवृक्ष म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या वडाला पवित्र वृक्ष म्हणूनही ओळखलं जातं. यामध्ये ब्रह्म, विष्णू आणि शंकराचा वास आहे. तो कसा? तर धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान असतात. तसेच वडाच्या झाडांच्या बऱ्याच फांद्यांच्या पारंब्या असतात, त्यालाच सावित्रीची सावित्री मातेचं रूप मानलं गेलं आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवाचे आशीर्वाद लाभतात. ही झाली वटपौर्णिमेची थोडक्यात माहिती जी मी तुम्हाला आता दिलेली आहे. आता ह्याची वेळ बघूया. वटपौर्णिमेची वेळ वेळ कोणती आहे, शुभमुहूर्त कोणता आहे? तर शुभमुहूर्त आहे सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनटं ते दुपारी बारा वाजून एकावन्न मिनटा मिनटापर्यंत आहे. त्याच्यानंतर तीन ते चार वाजेपर्यंत हा राहू काळ आहे. जर कोणाला राहू काळात काळाचा कोणाला असा हे नसेल, मानत नसतील राहू काळ, तर त्यांनी तेव्हा पूजा करू शकता. पण शक्यतो ती वेळ त्यांनी टाळावी, तीन ते चार. बाकीचा पूर्ण दिवस तुम्ही पूजा करू शकता. आणि पुढे दुसऱ्या दिवशी अकरा जून दोन हजार पंचवीस एक वाजून तेरा मिनिटापर्यंत योग संपतो. तसंच या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून पूजाविधी सुरू केली तरी चालते, तो शुभमुहूर्त मानला गेलेला आहे. आता आता ही पूजा कोणी करू नये आणि कोणी करावी? तर ही पूजा विधवा स्त्रिया, स्त्रिया ज्या मासिक पाळीमध्ये आहेत, स्त्रिया ज्या गरोदर आहेत त्यांनी ही पूजा करू नये. आपण बघूया आपल्या पूजेसाठी साहित्य काय काय लागणार आहे आपल्याला. ते ते प्रथम आहे कच्चं दूध घ्यायचं आहे, पाणी लागणार आहे, रक्षासूत्र म्हणजे जे व्हाईट सफेद सूत असतो, ग गोंडा असतो, धागा असतो तुम्ही म्हणाल, तो घ्यायचा आहे, फुलं घ्यायची आहेत, अक्षता, मिठाई, हळद, कुंकू, फणस, करवंद, जांभूळ, आंबा, केळी, वडाची पाने, निरंजन, सुपारी, दोन जानवे, दोन विड्याची पाने, खायची विड्याची पाने, एक रुपयाचा कॉईन, अगरबत्ती, काळे मणी जे ओवून ठेव ओवून घ्यायचे आहेत. हे सर्व आपल्याला साहित्य पूजेसाठी लागणार आहे. आणि इथे पाच फळं घ्यायची आहेत. जे पाच फळं आहेत ते तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचे आहेत, जे तुम्हाला जी आवडतात फळं ती घ्यायची आहेत त्याच्यामध्ये. पण आंबा हा महत्त्वाचा आहे, मुख्य फळ म्हणजे आंबा आहे. आंब्याशिवाय वडाची पूजा ही होत नाही.
चला तर आपण व्रत कसे करावे ते बघूया. सर्वप्रथम पहाटे लवकर उठून घराच्या देवांची रोजची जशी आपण पूजा अर्चना करतो तशी करायची आहे. घरात छानपैकी अशी घराच्या बाहेर छानपैकी दारात रांगोळी काढायची आहे. ज्यांच्या दारात दारासमोर तुळशी वृंदावन असेल त्यांनी तुळशी वृंदावनाच्या बाहेर रांगोळी काढून छानपैकी पूजा करायची आहे. पूजा केल्यानंतर सोळा शृंगार करायचा आहे, छानपैकी नटायचं आहे. स्त्रियांनी नथनी, गजरा, हिरव्या बांगड्या, हिरवी साडी, जी साडी असेल पिवळी असेल, हिरवी असेल, लाल असेल ती साडी घाला, ती घाला. आणि मग नंतर उपवास करण्याचा संकल्प करावा करावा आणि हा उपवास हा निर्जल असला असला पाहिजे. पाणी न न पियायचं नाही आहे जोपर्यंत पूजा होत नाही तोपर्यंत पाणी तुम्ही पियायचं नाही आहे. त्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करायची आहे आपण, ती कशी करायची तुम्हाला मी सांगते. चला तर आपण पूजेची पूर्वतयारी करूया. ती कशी, तर सर्वप्रथम फळे स्वच्छ धुवून घ्यावी, त्याचे छोटे छोटे तुकडे करावे. ज्यांना शक्य असेल त्यांनी पूजेसाठी अख्खे फळे घेतले तरी चालेल. नंतर वडाच्या पानाची स्वच्छ धुवून घ्यावे. वडाचे जे पानावर धूळ असते किंवा माती लागलेली असते त्यामुळे आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर एका मोठ्या ताटात वडाचे पाच, सात किंवा अकरा पानांची मांडणी करायची अशी करायची, जसं तुम्ही नेहमी करता तसं त्याप्रमाणे करायची आहे. आणि त्यावर हे पाच फळे ठेवायचे आहेत, पाच फळे मांडायचे आहेत त्याच्यावरती. आणि जे बाकीचे जे साहित्य आहे म्हणजे हळद, कुंकू, अगरबत्ती या पानावर सगळं एकत्र ठेवायचं आहे तुम्हाला. आणि त्या वडाच्या पा पानावरती पाच फळांबरोबर एक एक आपण जे मणी ओवलेले आहेत पाच पाच मण्यांचा एक तुम्हाला मंगळसूत्रप्रमाणे एक मंगळसूत्र असं छोटंसं बनवायचं आहे, तर ते ते ठेवायचं आहे. पाच फळं, वडाचं पान आणि ते एक छोटंसं मंगळसूत्र असं स हे करून एक असं तुम्हाला ते वाण बनवायचं आहे. आणि ते झालं की तुमचं हे वाण तयार झालं, म्हणजे हे सगळं एकत्र ठेवून झालं की. आणि बाकीचे जे साहित्य आहे, दूध, द तो दूध, पाणी, साखर, नैवेद्य जे काय मी तुम्हाला सांगितलं आहे साहित्य ते ते एका ताटामध्ये सगळं ताटामध्ये एकत्र ठेवायचं आहे. ते झालं की आपलं हे पूजेचं ताट पूर्ण तयार झालेलं आहे. वडाची पूजा आता कशी करावी हे तुम्हाला मी सांगते. सो आता या आता जे मी जो तुम्हाला वेळ दिलेला आहे, वेळ सांगितलेला आहे पूजा करायची सुरुवात कोणत्या वेळेला शुभ मुहूर्त आहे त्या त्या मुहूर्तावर आपण ती पूजा करायची आहे. मु पूजा करण्याआधी घरातून प्रथम निघताना तुम्ही तुमच्या घराच्या देवांचा नमस्कार करून घ्यावा आणि मगच बाहेर पडायचं. प्रथम आपण वडाला नमस्कार करून घ्यायचा आहे. आता वडाची पूजा आपण करायची आहे. कृपया करून वडाचं दे जी फांदी असते ती तोडून घरात येऊन पूजा करू नये किंवा फोटो काढून त्याच्या फोटोजवळ पूजा करू नये. स्वतः प्रत्यक्ष वडाच्या झाडाजवळ जाऊनच पूजा करावी तरच ती पूजा मानली जाते.
सो आपण आता पूजेला सुरुवात करूया. पूजेला आपण गेल्यानंतर सर्वप्रथम वडाला आपण पू नमस्कार करायचा आहे. थोडंसं पाणी घेऊन आपल्या डोक्यावर शिंपडायचं आहे. शिंपडल्यानंतर आपण पुढील पूजेसाठी सज्ज झालेलो आहोत असं आपण समजूया. सर्वात आधी वडाची पूजा करत असताना कसे असेपर्यंत ते पूर्ण होईपर्यंत, पूजा विधी संपन्न होईपर्यंत प्रार्थना बोलायची आहे मनातल्या मनात. प्रार्थना मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ज्यांना कोणाला प्रार्थना बोलण्यात जमत नसेल त्यांनी आपल्या कुलस्वामीचं नाव घ्यायचं आहे आणि भग ओम भगवते नम असं म्हणायचं आहे, मनातल्या मनात म्हणायचं आहे जो पर पर्यंत पूजा संपत नाही तोपर्यंत. चला तर आता आपण पूजेची त सर्वप्रथम तयारी करूया. सर्व सर्वात आधी आपण काय करायचं आहे, आपण विड्या वडा वडा शेजारी आपण दिवा पहिला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित करून झाल्यानंतर त्याला हळद कुंकू लावून छानपैकी फूल वाहून नमस्कार करायचा आहे दिव्याला. दिव्याचं झाल्यानंतर आपण बाजूला दोन खायची पानं घ्यायची आहेत विड्याची, त्याच्यावरती आपण जी सुपारी घेऊन गेलो होतो ती सुपारी ठेवायची आहे. हळद कुंकू लावायचं आहे सुपारीला, जानव्या घालायचा आहे, फूल व्हायचं आहे आणि नमस्कार करायचा. ही झाली आपली गणपती बाप्पाची पूजा. आता येऊया वडाजवळ. वडाजवळ आल्यानंतर पहिले सर्वप्रथम कच्चं दूध घ्यायचं आहे. कच्चं दूध अर्पण करायचं आहे वड्याला. वड्याला कच्चं अर् अर्पण केल्यानंतर त्याच्यावर आपण पाणी अर्पण करायचं आहे. पाणी झाल्यानंतर आपण त्याला हळद कुंकू लावायचं आहे. वड्याला हळद कुंकू अक्षता व्हायचं आहे. हळद कुंकू अक्षता वाहिल्यानंतर आपण आपण जो वाण घरातून घेऊन गेलो होतो तो वाण वड्यासमोर ठेवायचा आहे. डेटाची बाजू वड्याकडे ठेवायची आहे आणि जी खालची बाजू आहे ती आपल्याकडे ठेवायची आहे. जी पानाची बाजू असते ती आपल्याकडे ठेवायची आणि डेट वड्याकडे जाणार आहे. ते सगळं पाचीचे पाची आपण हे सगळं ठेवायचं आहे. आणि अजून एक तुम्हाला सांगायला सांगायला विसरली की त्या ह्याच्या वाणामध्ये अजून एक वस्तू ठेवायची आहे, ती म्हणजे छोट्या छोट्या बांगड्या मिळतात, हळकुंड मिळतं, स पूर्ण ड्रायफ्रूट सुपारी मिळते, अक्रोड मिळतं, ते अख्खं मिळतं बाजारात, ते तुम्ही अख्खं ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये त्या पिशवीत फा फाडून ते ठेवायचं आहे त्याच्या वाणामध्ये. आणि नंतर ते झाल्यानंतर तुम्ही घरून जो नैवेद्य दिले दि आणला असेल तो वड्याला तुम्ही द्यायचा, दाखवायचा आहे. तो नैवेद्य दाखवायचा आहे वड्याला आणि ती त्याच्यावरती तीनदा व पाणी हे करून तुम्ही त्याला नैवेद्य दाखवायचं सोडून. आणि ते झाल्यानंतर त्याला मनोभावे तुम्ही प्रार्थना करायची आहे की हे स सावित्री माते, जन्मोजन्मी मला सात जन्म मला सात जन्म मला हाच नवरा मिळू दे आणि जो नवरा आता मला मिळालेला आहे, वर मिळाला आहे, त्याला दीर्घायुष्य लाभू दे, त्याच्या कधीच कुठल्या ह्याच्यामध्ये शरीरावरती अन आतमधून आणि बाहेरून कसलंच त्याला इजा होऊन देऊ नको, कसला रोगराई कसली होऊन देऊ नकोस, त्याला दीर्घायुष्य लाभू देत, त्याला दीर्घायुष्याचं तुम्ही मागणं करा. आणि तुमची पूजा अशी संपन्न झालेली आहे. वडा पू वडा शेजारी आता तुम्ही पूजा झालेली आहे. आता हे झाल्यानंतर तुम्ही उठायचं आहे. नंतर हातात जो सफेद कलरचा रक्षासूत्र आहे तो घ्यायचा आहे आणि नंतर सात फेऱ्या मारायच्या. उजवीकडून सुरुवात सुरुवात करायची आहे, डावीकडून नाही करायची आहे, उजवीकडून घ्यायचं आहे. आधी वडाला गाठ बांधायची नाही आहे. वडाच्या पारंब्या असतात त्यांना तो पहिला थोडासा हे आपला जो धागा असतो रक्षासूत्र आहे तो पहिला पि उल पिरगळून घ्यायचा आहे, म्हणजे त्याला असं गोल गोल करून ठेवायचं आहे त्याच्यामध्ये आणि सुरुवात करायची आहे. आणि नंतर सुरुवात केल्यानंतर जो तुम्हाला मंत्र मी प्रार्थना सांगितली ती मनातल्या मनात बोलायची आहे. नाही जमलं तर ओम भगवते मात ओम भगवते नम ओम भगवते नम ओम भगवते नम असं बोलत राहायचं आहे. आणि आणि तुमच्या कुलस्वामीचं जे का असेल नाव ते सारखं घेत राहायचं आहे मुखात तुमच्या आणि सात फेरे मारायचे आहे. सात फेरे मारून झाल्यानंतर तो जो उरलेला गोंडा असतो तो तिथेच त्याच्या वडामध्येच टाकायचा आहे. आता उरला आहे तर मी दुसरीला देऊ का किंवा तोडून टाकू का असं नाही करायचं आहे. तो त्या त्या वडांच्या फांद्यामध्येच तुम्ही गुंतवून ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे तुमची ही पूजा संपन्न झाली आहे. तिथे स्त्रिया असतात बाकीच्या, त्यांनासुद्धा तुम्ही वाण द्यायचा आहे, एकमेकींना वाण देऊन एकमेकींचा आशीर्वाद घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे काही सो सोसायटीमध्ये देऊळ असतात, त्या त्या देवळांमध्ये दे गण मूर्ती असतात गणपती साईबाबांची, ते तिथे तुम्ही त्या मूर्तींना जाऊन तुम्ही वाण द्या, त्यांचा आशीर्वाद घ्या. नंतर घरी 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 आल्यानंतर तुम्ही घरच्या देवांना वाण ठेवा, त्यांना त्यांचा आशीर्वाद घ्या. सो अशा प्रकारे तुमची ही पूजा व्यवस्थित संपन्न झालेली आहे आणि तुम्हाला नमस्कारही आशीर्वादही मिळालेला आहे सर्वांकडून. आणि काही जणांना घरातले तुमचे कोण सदस्य असतील, थोर मोठे असतील, त्यांनाही तुम्ही वाण द्यायचा आहे. पतिदेवाला वाण द्यायचा आहे, तो मेन तुमचा वाण आहे ते त्याला वाण द्यायचा आहे. त्याला काही स्त्रिया वाण दिल्यानंतरच लगेच स्वतःच त्याचा उपवास हे सोडतात पतीला वाण दिल्यानंतर. काही जणं काही काही स्त्रिया देवाला वाण ठेवल्यानंतर उपवास किंवा वडाची पूजा झाल्यानंतर उपवास सोडतात. काही स्त्रिया पौर्णिमा संपेपर्यंत दुसऱ्या दिवशीपर्यंत ठेवतात उपवास. तर तर तुम्ही तुम्हाला जसं जमेल तसं त्याप्रमाणे करायचं आहे. तुमच्या तब्येतीला, तुमच्या हेल्थला बघूनच तुम्ही तुमचा उपवास ठेवायचा आहे. फक्त पूजा करणं हे महत्त्वाचं आहे. उपवास तुम्ही लगेच सोडलात नंतर पूजा केल्यानंतर तरी चालतं, असं काही नाही आहे की हा म्हणतो दुसऱ्या दिवशी सोड वगैरे, असं काही नाही. तुम्ही तुमच्या हेल्थला बघूनच तुम्ही सगळं काही करायचं आहे. सो तुम्ही तुमच्या पतींना ही वाण देऊन त्यांचा आशीर्वाद घ्या आणि आपले यमदेव आहेत त्यांना सांगा की माझ्या पतीला दीर्घायुष्य लाभू दे, सुखात ठेवू आणि सात जन्म मला हाच नवरा मिळू दे. सो हा होता एक छो थोडक्यात तुम्हाला सांगितलेला पूर्ण माहिती पूर्ण माहिती दिलेली आहे मी. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट्स करून सांगा. जे नवीन असतील माझ्या चॅनलला त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब नवीन कर नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी हे सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन असे व्हिडिओज बघायला मिळतील. आणि शेअर करा, लाईक करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून एक नवीन अशी माहितीपूर्ण अशी व्हिडिओ येणार आहे लवकरात लवकर. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सगळ्या स्त्रियांना माझ्याकडून वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला तुमच्या पतींना सुखसमृद्धी ऐश्वर लाभो, सुखात आनंदात राहा. तुमचा जोडायला कधी कोणाची नजर लागू नये असं ईश्वरचरणी प्रार्थना. भेटूया पुढच्या व्हिडिओत. गणपती बाप्पा मोरया, साईनाथ महाराज की जय.